इथं होते तर आपले जेव्हा भाऊचा मित्र कंपनीचे फडमालक शाहीर नंदकुमार पाटोळे त्यांचे नियोजन काय करायचं त्यांना घ्या बोलून ताबडतोब.
हो शाहीर नंदकुमार पाटोळे पावशीकर.
संडासला बसलोय, या जेवायला.
म्हणजे आम्हाला घरात आणच देत नाही की मग.
का रे?
संडेसला बसून ये जेवाय सुरत.
अरे मुंबईला आलो यात्रा म्हणून आणि तेवढ्यात संडासला गेलो, खाली बसताना तुमचा आवाज आला, बोलवाव म्हणलं मित्रांना खायला.
तू खाते.
अरे तसं नाही, घरी गेल्यावर जेवणावर होतो.
मग घरी गेल्यावर म्हण की या जेवायला.
कसं काय चाल? अरे अरे गावानं बिनविरोध निवडून दिलं मला.
एकदम मस्त आहे.
हा, बिनविरोध केलं, इलेक्शनच लागलं नाही. हा, लोक बस नावं ठेवायची. अरे गाढवा, बिड्या खात असते की का नालायका? होय रे देवा, गावाने निवडून घेतलं, गळ्यात माळ बघितली का? आता मटण खाल्ल्याशिवाय तुळशीला पाणी सुद्धा घालत नाही. तुळशीला पाणी घालत नाही म्हणजे मटण खाणारा माणूस इकडे येऊ देत नाही.
बघा थोडा माणूस दारू गांजा पुचरत पान खाणारा, गांजा वाटणारा असा माणूस निरीक्षणी झाला.
सर्व व्यसन
आपल्या देवाचं भाग्य म्हणायला काय हरकत नाही. व्यसन
व्यसन कट केलं कवा तर सुपारी खातोय आता.
थोडक्यात बसायला लागेल.
काय झालं?
आणि एवढं मोठं व्यसन कट केलं आणि सुपारी खाणं माणसाला व्यसन नाही का?
हा, सुपारी मी काय सारखा खातो का? हा, पान खायचं झालं तर सुपारी खातो, नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ आहे, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोज भराय, व्यसन राखलंच नाही.
नाही नाही, व्यसन कट केलं हे आमच्या जीवाला समाधान वाटलं.
हा,
आज पण पान खाणं माणसाला व्यसन आहे.
अरे मी पान काय सारखा खातो का? सिगारेट वाढायची झाली तर पान खातो, नाहीतर लबाड बोलत नाही.
आयला
गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोज उभा आहे, पुढल्या इलेक्शनला आमदारकीला उभा राहणार आहे. व्यसन राखलंच नाही.
आणि सिगारेट ओढतोय.
आणि सिगारेट काय सारखा वडतो का?
मग
गांजा वडवून आलो तर सिगारेट वडतो, नाहीतर आपण लबाडच बोलत नाही. रात ना दिवस बसण्यात असतो या, व्यसन राखलंच नाही.
म्हणजे आणि गांजा ओढतोय काय तू?
गांजा काय सारखा वडतो का?
मग
दारू पिऊन आलो तर गांजा वडत असतो. लबाड बोलत नाही. गळ्यात माळा आहे, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोज उभा आहे. बघितलं का गावाची सुधारणा कशी केली? हा, व्यसन राखलंच नाही.
नाही, व्यसन कट केलंय बरं झालं, पण दारू पितोय आणि
दारू काय सारखा पितो का? मटण आणलं खायला तर दारू पितो, नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोज उभा आहे, व्यसनात रात काढतोय, कट करतोय आणि बसनात जातोय.
वा संत तुकाराम महाराज, मटण खाताय?
आणि मटण काय सारखं खातो?
आणि गळ्यात माळ घातली आणि व्यसन कटाय.
अरे मटण काय सारखं खातो का? जुगारीत पैसा आला तर मटण आणत असतो, नाहीतर लबाड बोलत नाही. माळगळ्यात पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोजभरा वेशन राखलंच नाही.
अरे बेशन तुला सगळं.
गर्दीत किस कापून आलो तर जुगारीकडे जात असतो, नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ वेशन राखलंच नाही.
नाही, खरं बोलतोय म्हणून एक बरं वाटतं. मोठ्या आणि किस कापायचं धंदा चालू आहे.
किस काय सारखं कापतो का? तुरुंगात सुटून आलो तर. झाल्या गेल्या गोष्टी विसरून जावा, विनोद केला आपण, कारण आता कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं सुरुवात करूया.